एक जण काय झाला, बाजारात गेला. आता बाजारात गेल्यानंतर त्यानं वीस किलो आलं आणलं. किती? वीस किलो आलं आलं वीस किलो आलं आलं बायकोच्या पुढे ठेवलं. पत्नीनं ते आलं सगळं बघितलं. पत्नी बिघडली, म्हणजे का हो? तुम्हाला पावशेरभर आला आणायला सांगितलं होतं बाजारात, एवढं आलं आणत असतात का? त्यानं सांगितलं, अगं म्हणलं तुझ्या भावाचं लग्न नाही का ठरलं? म्हणजे लग्नाचा आणि आल्याचा काय संबंध? अगं तुझे वडील नव्हते का आले पत्रिका द्यायला? हो म्हणजे आले होते. आता तुम्ही ज्येष्ठ जावई आहात, तुमचा मान आहे, तुम्हाला पत्रिका दिली पाहिजे. बरं मग त्या लग्नाचा, त्या पत्रिकेचा, आल्याचा काय संबंध काय? त्यावेळेला त्यांना सांगितले, बघ तुझे वडील पत्रिका देताना आग्रह करत होते, जावई बापू लग्नाला आलंच पाहिजे. मग तुमच्या ध्यानात आलंय का नाही? आले आले. काय त्यांनी आग्रह केला? लग्नाला आलंच पाहिजे म्हणून वीस किलो आणलं. याला म्हणायचं वाच्यार्थ. बरं, वाच्यार्थ कधी कधी घोटाळा करत असतो. आता नवीन लग्न झालेले सुनबाई जवळजवळ शिक्षणातच वय, कॉलेजमध्ये शिकता शिकता लग्न जमलं तिथंच. आता जिचं आयुष्य सगळं शिकण्यात गेलं तिला स्वयंपाकातलं कळेल का? बॉबकटवाल्या सुनबाई घरामध्ये आल्या आणि योगायोगानं सणाचा दिवस आला. आता सणाचा दिवस आला नंतर सासूबाईने विचार केला, तर मला सगळं पुढं करावं लागेल. आता हिला कवा त्याला स्वयंपाकन पोळ्या कशा काय माहिती. आता ती जरा समजून घेणारी सासू होती बरं. आणि अलीकडचा काळ असा आहे, समजून जी सासू घेते तिथंच टिकतंय, नाहीतर लवकरच पंढरपूरची वारी. पूर्वीचा काळ वेगळा होता, पूर्वी सासूरवास होता, आता सासूरवास राहिला नाही, आता काय आहे? आता सुनवास आहे. पूर्वी त्या लेकीला विचार कराय करावा लागायचा, मी ज्या घरामध्ये नांदायला जाणार आहे त्या घरातलं वातावरण कसं असेल, माझी सासू कशी असेल, माझा दीर कसा असेल, माझा सासरा कसा असेल, माझा मालक कसा असेल. अगोदर तिला चिंता वाटायची. आता मला वाटतं ती मुलगी चिंता करत नाही, मग आता सासरची मंडळी चिंता करतात, येणार वादळ कसं असेल, किती भयानक नाही का, किती दिवस एकत्रित घर कुटुंब ठेवल, इतकी परिस्थिती बिकट आहे मला. त्याच्यामुळे त्याची सासूबाई तरी हुशार. आता अलीकडं सुनबाई सुद्धा हुशार झाल्यावर आले आले ते एवढा सासूबाईला गोड बोलतात. आटी आणि ती सासूबाई असं काही म्हणतच नाही, त्यांनी डायरेक्ट आता नातच बदललं. आता आई, हा आई म्हटलं की ती आता डायरेक्ट काळजालाच हात आहे तो. आणि सुना बी एवढ्या हुशार आहेत महाराज. आणि खरं संसार आपलं माता भगिनीनच करावा, फार बारकाव्याचा संसार, गाड्याचं उगम उगम पराण काम असतो. मला सांगा बाबा, तुमचं वय किती आहे? वय वय चोपन्न वय. लग्न झाले किती वर्ष झाले? अंदाज सांगा, तसं काय आपल्याला बड्डे बिड्डे करायचं नाही, काय नाही, सर्वसाधारण तीस वर्ष, सत्तावीस वर्ष झाली, पंचावन्न वर्षाचं बाबांचं आयुष्य आहे. मला वाटतं घरामध्ये किती तांबे सांगता येईल का बाबा? म्हणजे ठोकळ तांबे जर सुद्धा आपल्याला सांगता येईल तर महिला मंडळीचा अभ्यास सांगतो. आठ दिवस झालेले असतात सुनबाई नवीन घर घरामध्ये नांदायला आलेले असतात. किती दिवस? आठ दिवस. आठ दिवसामध्ये तिचा एवढा अभ्यास होतो. घरात चमचे किती आहे कळलं? आता ते चमचे कसे मोजायचे आणि कुठले मोजायचे हे तुमचा तुमचा प्रश्न. मला वाटतं टेक्निकनं संसार केला की जमतो, ते करावं लागतं. आता काही काही मुली अलीकडे एवढे हुशार आहेत ना, सहज गप्पा मारताना शेजारी कोण जर आली ना, आमच्या आईला ना काम केल्याशिवाय करमतच नाही, म्हातारी शिरली पुढं, गोड बोलून काम करून घ्यायचं. सुनबाई हुशार लागतात. तसं आता हे सुशिक्षित सुनबाई होती, शिकलेल्या होत्या. सासूबाईंनी विचार केला आपल्याला स्वयंपाक करावा लागेल. आणि आपल्याकडं महाराष्ट्रीयन पद्धत, आपली भारतीय संस्कृती नाही, सण आला की पुरणपोळीचा स्वयंपाक ठरलेला. सासूबाई भल्या पहाटे उठल्या आठ वाजता. किती वाजता? अलीकडे तसंच झालं महाराज, पहाट कधी होते बऱ्याच जणांना माहितच नाही. लवकर उठल्या आणि लवकर उठल्यानंतर त्यांनी आपली डाळ वगैरे शिजाय टाकली. डाळ शिजल्यानंतर त्याच्यातलं येळवणी काढलं, त्याच्यामध्ये पुन्हा सुंठ, बडीशेप, गूळ हे सगळं त्याच्यामध्ये टाकलं, मिश्रण गरम केलं, सुंदर प्रकारचं सगळं मिश्रण गरम झालं, पातेलं खाली घेतलं आणि सुनबाईला जवळ बोलवलं. सुनबाई थोडासा हातभार लावा, मला माहित आहे तुम्हाला स्वयंपाकातलं कळत नाही, जरा म्हणजे आवाजाव बोलवणार होती सासूबाई, मला माहित आहे तुम्हाला काही कळत नाही, फक्त मला थोडी मदत करू लागा. आता ही पुरण तयार आहे, वाटायचं काम तुमच्याकडं. आणि शेजारणीचा स्वयंपाक कुठपर्यंत आला तेवढं बघून येते म्हणे, हे पुरण वाटायचं. आता सासूबाई निघून गेली, पण सुनबाईला प्रश्न पडला, लाईट गेली आता कसं करायचं? सुनबाईला प्रश्न पडला लाईट गेली करायचं काय, पण लगेच आली. आता सासूबाईने पुरण वाटायला सांगितलंय, शिकलेल्या होत्या, सुशिक्षित होत्या, नाही का, बॉबकट होत्या, त्याच्यामुळे मागचा पुढचा विचार केला नाही. वाटायचंच ना, त्यात काय अवघड. पातेलं हातामध्ये घेतलं आणि घराच्या पूर्ण रस्ता वाहत होता. आणि सुनबाई रस्त्यावरती येऊन उभ्या राहिल्या आणि येणाऱ्या जाणाऱ्याच्या हातावरती एक एक पुरणाचा गोळा काढायचा आणि फेकवायचा. ते घेणारा विचार करायचा, लोक पेढ वाटतात, जिलबी वाटतात, कोण काय वाटतंय, पुरण वाटायचा काय कार्यक्रम आहे बाबा. बरं ही नवीनच मुलगी दिसते, हिला विचारायचं तरी कसं. दुसऱ्यानुसार सांगितलं मला, बाबा काय का असं कुणाचं नवस बिवस कशाला लय भानगडीत पडायचं, चल पुढं. आणि अवघ्या दहा मिनिटामध्ये सुनबाईनी पुरण वाटलं.
बरं का? अख्खं पुरण वाटलं, मोकळं पातेलं हलवत सुनबाई घरात आल्या. आणि ज्या वेळेला घरात आल्या सासूबाईंनी बघितलं, म्हणजे सुनबाई पुरण कुठे आहे हो? म्हणजे काय आताच वाटून आले. पुरण असं वाटायला सांगितलं होतं का? म्हणजे वाच्यार्थ पुरण वाटायची पद्धत आहे महाराज. खाली वरवंटा ठेवायचा, वर पुरण ठेवायचं आणि वर पाट्यानी वाटायचं. जागे आहे का तुम्ही? कशाने वाटायचं? हा, आता महाराज हे राहिलंच नाही. वरवंटा राहिला नाही, पाटा राहिला नाही, जातं राहिलं नाही, मुखळ राह मुसळ राहिलं नाही, उखळ राहिलं नाही. राहिलं का हो काय? स्वयंपाक आता एवढा सोपा झाला. पूर्वी काळ वेगळा होता, वाटावर लागायचं, घाटावर लागायचं, नाही का? सगळं आता राहिलं नाही महाराज. भुर्र कोणी मिक्सर चालू केला की एका मिनिटात कुठ सुट, एवढं सोपं सगळं झालं. बरं, टीव्ही बघत बघत स्वयंपाक चालू असतो. कुकरला एकदा डाळ भात लावला की ती बोंबलून सांगते, मी शिजलो, मी शिजलो तीन वेळा. सोपं झालं मला. अलीकडे मला वाटते रोटी मेकर सुद्धा निघाल. नुसतं ती पीठ टाकायचं, पाणी टाकायचं, ते बरोबर पलीकडून चपात्याच होऊन निघतात. आणखीन दहा पाच वर्षानंतर आता ती भानगड सुद्धा राहायची नाही स्वयंपाकाची. म्हणजे भाजी नाही, चपाती नाही, भाकरी नाही, काहीच नाही. डायरेक्ट अशा मशीन निघणार, माणूसच मशीन मध्ये घालायचा, पलीकडून पान खाऊनच बाहेर आला पाहिजे. आणि होणार आहे, मला काय निघल सांगता येत. आणि असल्या मशनी सत्यात आणायच्या. हरिपाठ झाला की धर वारकरी टाक मशीन, लाईट गेले की बस बोंबलत. किती प्रगती झाली महाराज विज्ञानामध्ये. मला वाटतं पूर्वीचा काळ असा होता बरं का, पाणी आणण्याकरता माता भगिनींना दोन दोन किलोमीटरवरून नाही का हांड्यावर हांडा तपेलं काय पुढलं नाही सांगितलं, एवढ्या लांबून पाणी आणावं लागायचं. पण आता एवढी प्रगती झाली, प्रत्येकाच्या दारात नळ आला. आला ना? आला का नाही? पण असं मला वाटतंय घरामध्ये आता नळाला आलेलं पाणी कोणी भरायचं याच्यावरून भांडण बाऱ्या लागल्यात. मग काही नाही आणखीन डोकं लावलं, माणसं डोक्याला कमी नाहीत महाराज. काही नाही अशी डायरेक्ट प्लास्टिकची नळी आणली, त्या नळाला नळी लावली आणि डायरेक्ट हांड्यात, म्हणजे आठ आठ दिवस हांडा नाही उचलला नाही घासला तरी चालतं, भानगडच नाही. मला दहा पाच वर्षानंतर असा काळ येणार आहे, हांडा सुद्धा ठेवायचा नाही घरात, हांडा नाही, पिंप नाही, डेरा नाही, भानगडच नाही. आला पाहुणा की त्याला तांब्या भरून द्यायचा, डायरेक्ट नळी. एवढं सोपं होणार आहे. अजून पुढं काही काय होणार आहे काही सांगता येत नाही. मला मला सांगायचा इत्यर्थ एवढाच होता, वाच्यार्थानं अर्थ लागत नाही. सुनबाईला पुरण वाटायला सांगितलं.
पण शिकलेले असल्यामुळं वाटतं आलं, याला म्हणायचं वाचाल. तसं अनुमान प्रमाण असं आहे महाराज, हे प्रारब्ध संचित आपल्याला पाहता येत नाही. मग जगद्गुरु तुकोबाराय त्याला धन्यता देतात. कोणत्या आधारावरती तुकोबाराय बोलतात, बाबा संचित जरी आपल्याला पाहता येत नसलं ना, चांगलं ऐकून ठेवा, आपण जो जीवनामध्ये भोग भोगतो हा भोग जो आहे ना हा संचिताचा परिणाम आहे. जशा प्रकारचं आपलं संचित आहे तशा प्रकारानं आपल्या जीवनामध्ये आपल्याला भोग भोगावे आपल्याला भोगावे लागतात. कारण भोग संचिताशिवाय नाही. भोगतो ना
संचिता वाचोनी भोगतो नगरे संचिता वाचोनी.
भोगतो नगारे संचिता वाचो, भोगतो नगारे संचिता वाचो.
हो करावे ते मानी समाधान समाधान करावे ते मानी समाधान समाधान मन होई मानी मरण हे खेदू मन होई मरणी मरण हे खेदू.
भोगतो न घडे संचिता वाचोनी करावे ते मनी समाधान. महाराज बोलतात, जो आपल्या जीवनामध्ये प्राप्त होणारा भोग आहे ना, हा भोग आपल्या संचिताचा परिणाम आहे. जशा प्रकारचं संचित आहे तशा प्रकारचे भोग आहे. म्हणून बघा तुम्ही, आपण सगळी माणसं म्हणून जन्माला आलो, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये येणारी सुखदुःख सारखी आहेत का बाबा? सुखदुःख सारखे नाहीत महाराज. म्हणजे एकाचं दुःख वेगळं आहे, एकाचं दुःख वेगळं आहे, एकाच्या सुखाचा विचार वेगळा आहे, दुसऱ्याच्या सुखाचा विचार वेगळा आहे. एकच दुःख सगळ्यांच्या वाट्याला नाही आणि एकच सुख सर्वांच्या वाट्याला नाही. याच्या पुढे आणखीन बोलू का, एखाद्याला एखादी गोष्ट जर सुख देत असेल तर दुसऱ्याला तीच गोष्ट सुखच देईल असं सांगता येत, असं नाही सांगता येत मला. एखाद्याच्या सुखाचा विषय वेगळा आहे. कल्पना करा, एखाद्याचा मुलगा चांगला अभ्यास करतो, एखाद्या सुंदर अशा परीक्षेमध्ये पास होतो, U P S C, M P S C होतो, पी एस I होतो, एखाद्या चांगल्या हुद्द्यावरती लागतो आणि त्यावेळेला त्याचे कौतुकाचे बोर्ड लावले जातात. बरोबर आहे ना? होल्डिंग लागतात. आणि ज्या वेळेला लोक वाचतात ते होल्डिंग, त्यावेळेला कुठंतरी अंतःकरणामध्ये भाव निर्माण होतो, अरे वा काय अभ्यास केला असेल, नाही का? आणि असं रत्न ज्या माता पित्याच्या जन्माला घातलं ते किती भाग्यवान असतील. मला वाटतं त्या होल्डिंग बघितल्यानंतर त्या बापाच्या डोळ्यातून नक्की आनंद अश्रू आल्याशिवाय राहत नाही.
बस, अरे जे आयुष्यामध्ये मी कष्ट केलं ना, माझ्या सगळ्या गरजा बाजूला ठेवल्या, काटकसर केली, मुलाला चांगलं शिक्षण दिलं, आज त्याचं चीज झालं. मला वाटतं मुलगा हा त्याच्या आनंदाचं साधन बनला, बरोबर आहे ना? मुलगा हे त्याचं आनंदाचं साधन आहे. पण मला वाटतं सगळ्यांच्या जीवनामध्ये मुलगा आनंद देतो असं असं नाही. चांगलं ऐकून ठेवा, जा कधीतरी वृद्धाश्रमाला एखाद्या भेट द्या, बघा तिथलं वातावरण, विचारा त्या आई वडिलांना, बाबा कसं राहता हो, कसं वाटतंय तुम्हाला? मला वाटतं तीच बाप आई बाप सांगतील, महाराज काय कमी केलं हो आम्ही प्रेम देण्याकरता, सगळं काय आम्ही सर्वस्व वेचलं ज्यांच्याकरता, पण ती आज आमची पाखरं आमच्या जवळ राहत नाहीत, दूर आमच्यापासून राहतात. इथं आहेत सहकारी आहेत, बाकीचे कोणीतरी लक्ष द्यायला मंडळी आहेत, पण आमच्या अंतःकरणातली भावना, आमचं जीवन, आमचं वय जे आहे ना, याचा जर विचार केला, आमच्या वृद्धापन काळामध्ये आम्हाला काय अपेक्षा आहे? आम्हाला चांगलं खायला मिळावं, चांगलं लिहायला मिळावं ही अपेक्षा नाही मला. आमची अपेक्षा एकच आहे, आमच्या अंगाखांद्यावरती आमची नातवंड खेळावी, बस. काय अपेक्षा आहे मला म्हातारपणी हो? पण एवढी अपेक्षा सुद्धा काही काही आईबापांची पूर्ण होत नाही. विचारा त्या आईबापांना, काय करतात मुलं? सांगतील मुलगा डॉक्टर आहे, मुलगा इंजिनियर आहे, मुलगा वकील आहे, मोठ्या उच्च पदास्थ सी आहे मुलगा. म्हणजे ज्यांच्या करता एवढा अट्टास करून शिकवलं तेच तेच मुलं अशी दूर राहतात. मला वाटतं त्या आईबापांचा विचार जर केला, जी मुलं एका वर्गाला आनंद देतात तीच मुलं दुसऱ्या एका वर्गाला दुःख दिल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून एकच साधन असं आहे की ते सर्वांनाच आनंद दे असं नाही. मला मानवी जीवन हे दुःखानं, नवे नवे समस्येनं अगदी ओतप्रोत भरलेलं आहे. समस्या नाही असं एकही जीवन आपल्याला पाहायला मिळत आहे का? कुणाची काय समस्या आहे, कुणाची काय समस्या आहे, कुणाचं काय दुःख आहे, कुणाचं काय दुःख आहे. प्रत्येक जण या जगतातला जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा दुखिया. अरे या जगतातला प्रत्येक जीव दुखी आहे. मग कुणाला कशाचं दुःख आहे, कुणाला कशाचं दुःख आहे? एखाद्याला संपत्ती नाही म्हणून दुःख आहे. महाराज रात्रंदिवस प्रयत्न करतो तरी सुद्धा त्याला त्या घरातल्या मंडळींची सगळी व्यवस्था करता येत नाही. एक बोलून जाऊ का तुम्हाला, काय काहींचं जीवन असं आहे, त्यांनी कष्ट केलं तरच त्यांचं घराचं पोट भरतं, म्हणजे त्याच्या हातावरती पोट आहे, बरोबर आहे ना? असं म्हणतो आपण, जीवन लय त्याचं हालाकीचं, हातावर पोट आहे त्यांचं. म्हणजे एक वर्ग समाजातला असा आहे की त्याचं हातावर पोट आहे, आणि एक वर्ग समाजामध्ये असा आहे त्याचा पोटावर हात आहे. कळतंय का बघा?
लय झालं.
एकाचा अख्खा संसार त्याचा हातावर पोट.
आहे, एकाच पोटावर आहे. म्हणजे एक वर्ग असा आहे आयुष्यभर काबाड कष्ट करतो, त्याला पोटाचा प्रश्न सुटत नाही. एक वर्ग असा आहे काबाड कष्ट करतो, त्याला पोटाचा प्रश्न सुटत नाही. आणि एक वर्ग असा आहे त्याला सुटलेल्या पोटाचा प्रश्न आहे. कळतंय का बघा, नाही तर आपलं आपलं द्या सोडून, काय लय लय टेन्शन घ्यायचं नाही, कीर्तनात इतकं टेन्शन घ्यायचं नाही. एक वर्ग असा आहे त्याला पोटाचा प्रश्न सुटत, त्याला पोटाचा प्रश्न सुटत नाही. आणि एका वर्गाला हो, सुटलेल्या पोटाचा प्रश्न आहे, हे कसं कमी करायचं? आणि डॉक्टरने सांगितलेलं असतं तुम्हाला जरा जगायचंय का अजून चार दिवस, मग सकाळी चार किलोमीटर चाला. हा, मग ती भर पावसात चालतंय, उन्हात चालतंय, नाही का, थंडीत बी चालतंय, त्याला सुटलेल्या पोटाचा प्रश्न आहे. प्रत्येक जीवनाचा दुःखाचा विचार वेगवेगळा आहे. कुणाला कशाचं दुःख आहे? एक वर्ग असा आहे मला समाजामध्ये लग्नच होत नाही म्हणून दुःखी आहे. परिस्थिती आहे बरं का, गडी फार चाळीशीच झालं तरी अजून मेळ लागना, नुसता दुसऱ्याच्या लग्नात डीजे पुढं नाचतंय, वाढव आवाज, आता किती वाढवतो आवाज, कांटाळ्या बसायच्या फार फुटायची वेळ आली. दुसऱ्याच्याच लग्नात नाचतंय, पण ह्याला काय अजून घोड्यावर बसायचा, ह्या घोड्याला काय योग येईना, म्हणून तरमाळते तरमाळते. हे हे सुद्धा दुःखच आहे का नाही काळे महाराज? मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय. आता तुम्ही निर्धार केलाय नाही महाराज आपल्याला तसंच राहायचं, पण काही काहींची इच्छा नाही ना, कोणाच्या बी पाया पडायला लागले. महाराज लय फिरता राव, तुमच्या लय ओळखी आहे त्या, बघा एखादी गरीबाची फुकाट करू, अरे तू फुकाट करशील पण देणाऱ्यानं दिली पाहिजे ना. लाखांनी पैसे देत आहेत लोक तरी सुद्धा मेळ लागना. लय अवघड झाले महाराज, बरं लय अवघड. याचं कारण आहे, कोण कारण आहे त्याला? आपण. पाठीमागच्या दोन हजार म्हणजे दोन हजार पासून दहा वर्षाचा काल एवढी भ्रूण हत्या झाली महाराज, भयंकर. त्याचा परिणाम आपल्याला आज पाहायला मिळतोय. एक जणांनी एवढ्या पुरी बघितल्या, मेळच लागना, चाळीस वय झालं, माझ्यासारखा महाराज भेटला मला, येडाय काय, अरे भले चांगल्या चांगल्याच जुळणं, आता वय फार संपलं, जसं असेल तसं होकार दे, नाहीतर असंच राहावं लागल. झालं मला ती मुलगी बघायला गेलो, मुलगी पसंत पडली, जरा होता इकडं तिकडं विचार, लगेच त्याला सांगितलं मला मुलगी पसंत आहे. सगळी झाली तयारी झाली. एक नवरीचा जो बाप होता त्यानं विचार केला थोडं वय जास्त आहे पण संपत्ती चांगली आहे, असू द्या. पण मुलीच्या आधी आई आईनं सांगितलं मला आधी मला जावाय बघू दे, कारण मी जावाय बघितल्याशिवाय माझी मुलगी देणार. आणि तिनं खिडकीतनं बघितला जावाय, आणि जसा जावाय बघितला त्या मुलीच्या आईनं सांगितलं, बालकाला आत बोलून घेतलं, बरं का हो, काही जरी झालं ना माझी मुलगी याला द्यायची, एखाद्या भिकाऱ्याला देईल, याला द्यायची नाही. अगं पण चांगलं आहे, घरदार चांगलं आहे.
संपत्ती भरपूर आहे, ऊस आहे, बागायत आहे, म्हणजे सगळं काय असू द्या, ह्याला मला द्यायचे नाही. पण झालं काय म्हणजे ही मला पहिल्यांदा बघायला आलं कुणाला, हा ही अशी परिस्थिती झाली मला. म्हणजे एक वर्ग असा आहे त्याला लग्न होईना म्हणून दुःख आहे. आणि एखाद्याला विचारा लग्न झाल्यानंतर चार सहा महिन्यानंतर कस काय कस काय पाटील बरं आहे का, ते म्हणतो महाराज या भानगडीत पडलो नसतं तर बरं झालं. म्हणजे बहुतांशी बरीच माणसं अशी आहेत हे सगळं झाल्यानंतर, कारण काळच असतो लग्नाचा महाराज. लग्न झालं की फुल रेंज असतो. सप्त्यातला गडी भजनातला भजने असला ना तरी सुद्धा हरिपाठाला त्या कीर्तनाला भजनाला सुद्धा येत नाही लग्न झालं किती दिवस, चार सहा महिनेच. हळूहळू एक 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 कांडी उतरायला लागते. जसं जसं संसाराचा अनुभव येतो अलीकडं असं आहे महाराज, पन्नास टक्के पुरुष बरं का, किती पन्नास टक्के पुरुष दोघांचं पटत नाही म्हणून दुःखी आहे. ऐकताय ना तुम्ही? मालकिनीचं त्याचं पटत नाही म्हणून दुःखी आहेत महाराज. पण हे असं आहे की दुखणं दुसऱ्याला सांगता बी येत नाही. तोंड दाबून भुक्याचा मार सहन करावा लागतो, पण आपलं दिलंच नाही महाराज. घेस का तोड जावं, घेस का तोड जावं, चालतं चालूच आहे, पण मेळ बसत नाही मला. एवढं दुःख या संसारामध्ये सांगता येत नाही. अहो एक जणाला मंडळी त्याची रोज भांडी घासायला लावायची, वैतागला महाराज कुठपर्यंत भांडी रोज. त्यानं डायरेक्ट सासऱ्याला फोन लावला, सासरे बा काहीतरी लेकीला समजून सांगा, काहीतरी मर्यादा असेल, झालं काय जावई बापू, रोज भांडी घासायला होती मला रोज. सासऱ्यानं सांगितलं जावई बापू दोन तीनच माझी भांडी घासायची राहिली, भांडी घासून झाली की पहिला तिला फोन लावतो. कळलं का तुम्हाला? अहो सासरा बी त्यातलंच होत, सगळ्यात झाकली मूठ आपली सव्वा लाखाची आहे महाराज. लय लय अवघड कार्यक्रम आहे. एक जण एक जावई असाच लागला, सासऱ्याला फोन केला, रडायच लागला, मग मुळमुळ रडायला लागला. सासरेबाने विचारलं, जावई बापू का रडताय? म्हणला सासरे बुवा तुम्ही माझ्या पदरात टाकलेलं फळ कडू निघालं हो. आणि जसं जावायनं असं म्हटल्याबरोबर पलीकडनं सासऱ्याने हंबारडाच फोडला मोठा, मोठ्यानंच रडायला लागला. जावई बापू रडायचं बंद झालं. म्हणजे अचानक काय झालं? सासरे बुवा झालं काय? जावई बापू तुम्ही म्हणताय तुमच्या पदरामध्ये टाकलेलं फळ कडू निघालं, पण त्या कडू कडू फळाचं अख्खं झाड माझ्या घरी आहे आणि ती कसं सांभाळलंय माझी मला माहित आहे. समजून घ्या, सांभाळून घ्या. आहे का नाही परिस्थिती मला? फक्त ऍडजस्ट करता आलं पाहिजे, संसार आनंदाचा होऊ शकतो बरं का? ऍडजस्ट करता आलं पाहिजे. बरं हे काय आता लय सांगून आता बदल करायच्या भानगडीत पडायचे काय आता?